कल्याण पश्चिमेतील राधानगर परिसरात डीपी रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला गटारे आणि फुटपाथ बांधून झाला आहे, परंतु बिल्डर रस्त्यावरील पत्रे काढत नाही. वारंवार तक्रार करून देखील अद्याप रस्ता खुला केला गेला नाही. या परिसरात तीन मोठे हॉस्पिटल आहेत, मुलांची शाळा आहे. तक्रार करून देखील महापालिकेकडून दुर्लक्ष केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्षणीय उपोषण सुरू केले आहे.
हो, परंतु इथं उपोषणाला आमचे पदाधिकारी बसले खडकपाड्याला रस्ता रुंदीकरणासंदर्भात.
कित्येक वर्ष या रस्त्यासाठी मी भांडत आहे. पत्रव्यवहार करून सुद्धा ते काही लक्ष देत नाही, म्हणून त्यांना उपोषणाचा इशारा दिला आणि म्हणून उपोषणाला बसलो.
कोणता रस्ता आहे आणि कधीपासून पाठपुरावा?
राधानगर साईडला जाणारा रस्ता आहे आणि इकडे दोन हॉस्पिटल आहेत, एक शाळा आहे. मेन रस्ता असताना सर्व फुटपायरी आतमधली झाली तरी पण पत्र बिल्डर काढत नाही. कशासाठी का काढत नाही? प्रशासन का त्याला थांबले असेल? म्हणून वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा लक्ष देत नाही, म्हणून उपोषणाचा इशारा दिला.
कुठे कुठे पाठपुरावा केला आणि आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं?
आश्वासन फक्त एवढंच देण्यात आलं का बोलतो काढतो काढतो, पण काढायचा काही अजून आहे नाही.
आज हे उपोषण आमचे शाखा प्रमुख मोहन म्हात्रे यांनी एक दिवसाचे लक्ष लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मुद्दा असा आहे की ज्या रस्ता रुंदीकरणासाठी हे उपोषण चाललंय ते रस्ता रुंदीकरण अत्यंत महत्वाचं आहे आणि दोन हजार तेवीस सालापासून ते प्रशासनाला वारंवार निवेदन देत आहेत. असं असताना सुद्धा गेल्या दोन वर्षापासून प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. सदरू जो रस्ता आहे त्या विकासकाने या ठिकाणी आतमधना डीपी प्रमाणे गटर बांधून घेतलेली आहे, फुटपाथ झालेला आहे, परंतु तो पत्रे काढत नाही. आणि या ठिकाणी एक मोठी शाळा आणि तीन हॉस्पिटल्स आहेत. वारंवार लोकांना या ठिकाणी त्रास होतो आणि कोणत्याही प्रकारचा इथं अडथळा नाहीये की कुणाचं पुनर्वसन करायचं किंवा काय करायचं. महापालिकेच्या नियमाने त्याची रस्ता रुंदीकरणाची जागा जाईल त्या मालकाची, त्याचा त्याला टीडीआर पण मिळणार आहे. परंतु या पाठीमागे कोण शक्ती काम करतात आहे की गेले दोन ते तीन वर्ष हा रस्ता होऊन देत नाही. म्हणून आज आमचे शाखा प्रमुख मोहन म्हात्रे यांनी हे उपोषण केलेलं आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे लोक इथं जमलेलो आहोत.